आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज र खायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवबाराज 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 राजा र, शिवबाराज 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 राजा र, शिवबाराज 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 राजा र,
शिवबाराज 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 राजा र. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ.